दिवसभर तर कामं असतातच आपल्याला, आणि मग उन्हाळा असला का, असा सोफा असला का आणि थोडीशी सावली, ऊन आणि इतकं छान वाटतं. जेव्हापासून आम्ही हा सोफा वगैरे गा नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सध्या तुम्हाला मी माझं समर रुटीन कसं आहे ते दाखवणार आहे. आणि इथे समर स्टार्ट झालेला आहे. आठ नऊ महिने तुम्हाला माहिती थंडी, वारा, पाऊस असतो, पण उन्हाळा जेव्हा येतो ना तर इतकं फ्रेश वाटतं आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज परिबेलासाठी किंवा आम्ही बाहेर पडतो. त्यानंतर छान गार्डनिंगसुद्धा केलेले आहे, तुम्ही बघितलं ते गार्डनचं सगळं. हे सगळं सेट करायला आम्हाला खूप आवडतं. आणि जेव्हा उन्हाळा असतो ना तर एकदम फ्रेश वाटतं, अजिबात आळस वगैरे काही नाही. पण तेच थंडीमध्ये माहिती तुम्हाला थोडंसं डल डल वाटतं, परत आळस येतो खूप, कंटाळवाणं असं वाटतं आपल्याला दिवसभर जेव्हा पण थंडी असते. पण जेव्हा समर स्टार्ट होतं ना तर ती वेगळीच एनर्जी येते. लवकर इथे तुम्हाला माहिती दिवस स्टार्ट होतो पाच वाजताच एकदम उजेड असतो रात्री दहा वाजेपर्यंत. तर हे सगळं मी तुमच्यासोबत आहे ना गेल्या चार वर्षापासून मी शेअर करत आहे. आणि माझं माहिती का तुम्हाला डीप क्लिनिंग चालू आहे, किचनची झाली, आता हॉलची, परत मास्टर बाथरूम आहे, तिथलं सगळं माझं क्लीन झालेलं आहे. आता फक्त परिबेलाचं आवरायचं आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं का खूप वेळेस आहे ना वॉशिंग मशीन लावावी लागते, दोन वेळेस तीन वेळेस. आणि हे जे ब्लँकेट्स दिसत आहे ना तुम्हाला, तर ते सुद्धा मी क्लीन केले, क्लीन केले म्हणजे वॉश केले, मग ड्राय झाल्याच्यानंतर इथे फोल्ड करून ठेवले. कारण की आम्ही नॉर्मली जेव्हा असतो ना इथे किंवा परिबेला असतात ना तर त्यांना असे ब्लँकेट अंगावर घेण्याची सवय आहे. तर तुम्हाला मी आता समर रुटीन तर माझं दाखवणारच आहे का सध्याचं कसं आहे. बिझी रुटीन आहे. परिबेला गेलेले आहे स्कूलला आणि मनोज गेलेले आहे जर्मनीला बिझनेस मीटिंगसाठी. सुट्टीवर होते मनोज, त्यानंतर मग त्यांना भरपूर कामं आहेत आता, तर कामाला सुद्धा सुरुवात केलेली आहे त्यांनी, उद्यापर्यंत येतील ते. पण मी आता स्वयंपाक करणार आहे. परिबेलाला भेंडी खूप आवडते, तर भेंडीची भाजी, चपाती आणि हिरवी मुगाची डाळ टाकून मी खिचडी बनवते आणि खूप सुंदर लागते, एकदम वेगळीच चव आहे त्या डाळीला, तर ते बनवते. त्यानंतर बाकीचं माझं दिवसभराचं जे रुटीन आहे ते सुद्धा दाखवते. आणि ॲपलच्या झाडाला आम्ही नेट लावलेली आहे, फायनली फायनली लावलेली आहे. या अगोदर ग्रीन कलरची जी नेट लावली होती ना तर ती अशी एकदम बारीक नव्हती ती नेट ॲक्च्युली, ती लावली असती ना तरी पण काय फायदा झाला नसता. ते पक्षी येऊन ना ते ॲपलचं जर ॲपल आलेले असले असते ना तर ते तोडलं असतं किंवा बाकीचं जे राहिलंच नसतं ते ॲपल वगैरे. म्हणून मग परत व्हाईट कलरची दुसरी नेट आम्ही ॲमेझॉनवरनं ऑर्डर केली आणि फायनली लावलेली आहे. आता जीवात जीव आला, ते दाखवते तुम्हाला थोड्या वेळात. पण वातावरण इतकं मस्त आहे ना, तुम्हाला दाखवते. आणि बघा हे एकदम स्वच्छ झालेलं आहे. किचन पण तुम्हाला दाखवते, किचन पूर्ण असं डीप क्लीन केलेलं आहे.
हे बघा, किचन पण एकदम क्लीन झालेलं आहे. हे तर नवीन केलेलंच आहे, तुम्ही बघू शकता. असं एकदम क्लीन असं ना घर तर एकदम भारी वाटतं. चला तुम्हाला आता मी वेदर दाखवते आणि किती दिवसानंतर मी वेदर दाखवते तुम्हाला. हे बघा, तुम्ही बघू शकता वातावरण इतकं मस्त आहे ना. आणि आता गाडी नाही तर मग ही जागा एकदम मोकळी दिसते. आणि ते सायकल्स आहे परिबेलाच्या, त्या बाहेरच ठेवलेल्या आहे, कारण की संध्याकाळच्या वेळेस आम्ही सायकलिंगला घेऊन जातो दोघींना, कारण की आता समरच्या म्हणजे समर असतो ना त्यावेळेसच त्यांना मग सायकलिंग करता येते, अदरवाईज तुम्हाला माहिती आहे थंडी वगैरे असते. ही जी अगरबत्ती आहे ही आम्ही म्हैसूरवरनं घेतली होती आणि याचा सुगंध इतका छान आहे. चंदन अगरबत्ती आहे ही. मागे मी मोगरा लावत होते ती संपली आणि आता ही आहे, आता ही लावते. आणि भारतामधूनच मी भरपूर अशा अगरबत्ती घेऊन येते, तुम्हाला माहिती आहे. त्याचा स्पेशल मी व्हिडिओ बनवते, कारण की अगरबत्तीची गरज लागते देवपूजा करण्यासाठी. आणि डेली मी अगरबत्ती लावते सकाळी यावेळेस आणि संध्याकाळी सात वाजता जेव्हा मी दिवाबत्ती करते तेव्हा इतकं छान वाटतं ना. तर चला आता स्वयंपाकाला सुरुवात करते. भेंडी स्वच्छ धुवून घेतली पाण्याने आणि पुसून घेते आता. पीठ मळून ठेवलं मी आणि खिचडीसाठी डाळ तांदूळ पण, डाळ तांदूळ आहे ना त्याच्यामध्ये पण डाळ पीठ मळून ठेवलं आणि खिचडीसाठी डाळ तांदूळ तांदूळ पण भिजत ठेवले मी. आणि पटकन आता भेंडी कट करून भाजीला फोडणी देते.
इथे भेंडीची भाजी पण झालेली आहे, खिचडी पण मी कुकरला लावलेली आहे. आणि मी मसाला ताक कशी बनवते तुम्हाला दाखवते. तुम्हाला माहिती आहे, व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, कधी इन्फ्यूज वॉटर बनवते, कधी मसाला ताक बनवते. आणि मी आता काय केलेलं आहे, मिक्सरमध्ये पुदिना आणि कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. एक छोटीशी हिरवी मिरची टाकणार आहे जस्ट टेस्टसाठी. जास्त हिरवी मिरची टाकू नका, जेणेकरून तो मसाला ताक आहे ना एकदमच असं तिखट होईल. त्यानंतर आपल्याला यामध्ये दही ॲड करायचं आहे. दही सोबतच आपल्याला कोथिंबीर आणि जो पुदिना आहे तो ग्राइंड करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडेसे जिरे सुद्धा टाकायचे आहे. हे जिरे थोडेसे मी टाकलेलं आहे यामध्ये. आणि यामध्ये आता दही हे छान ग्राइंड केलं ना तर छान एकजीव होतो, छान मिक्स होतं. नंतर मग आपल्याला जेवढं पाणी ॲड करायचं आहे करू शकतो, पण आता क्वांटिटीनुसार, आता आमच्या तिघींसाठीच फक्त मी मसाला ताक बनवते, तर त्यानुसार मग मी दही टाकते. जर तुम्हाला चार पाच लोकांसाठी बनवायचं असेल तर थोडंसं अजून तुम्ही दही ॲड करू शकता. आणि आता हे काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला पाणी पाणी थोडंसं ॲड करायचं आहे आणि थोडंसं मीठ, मीठ पण थोडंसं ॲड केलेलं आहे मी. आणि पाणी टाकून हे एकदम ग्राइंड करून घेणार आणि ग्राइंड करून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. इथे मी अशा पद्धतीने ग्राइंड करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता पुदिना, कोथिंबीर, जिरे आणि हिरवी मिरची छान मिक्स झालेली आहे. सॉरी, तर या जारमध्ये मी मसाला ताक बनवते, तर हे सगळं टाकून देते त्यामध्ये. आणि जेवढं पाणी आपल्याला ॲड करायचं तेवढं करू शकता. मला खूप जास्त अति पातळ किंवा असं पानचट झालं पाहिजे असं नको. अजून थोडंसं पाणी ॲड करणार मी. आणि थोडेसे थोडेसे बर्फाचे तुकडे, कारण की आता उन्हाळा आहे त्यामुळे खूप गार पण नको. दोन ठीक आहे. आणि थोडंसं पाणी ॲड करणार मी यामध्ये. हां, मला जेवढं पाणी ॲड करायचं आहे तेवढं मी केलेलं आहे. यामध्ये थोडंसं परत मीठ आणि हे मिक्स करून घेऊ चांगलं. आणि यामध्ये मी बुंदीसुद्धा ॲड करणार आहे. तुम्हाला बुंदी ॲड करायची नसेल तरी काय हरकत नाही, पण मी टेस्ट करते आता. हम्म, इतकं भारी झालं. आणि आता यामध्ये बुंदी ॲड करू. ऑप्शनल आहे बुंदी. मस्त वाटते. ॲक्च्युली दुपारच्या वेळेसच मोस्टली आपण करतो ताक. जास्त नाही, थोडंसं टाकते मी. That's it. Mix झालेला आहे. मीठ पण टाकलेलं आहे, ते पण मिक्स होणार छान. आणि हे तयार आहे आपलं मसाला ताक. अशा पद्धतीने मी मसाला ताक बनवते. कोणी कोणी फोडणी पण देतं, जिरे, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी पण देते, पण मी असं ग्राइंड करते जेणेकरून काय होतं, पुदिन्याचा आणि कोथिंबीरीचा ताक पिताना खूप छान फ्लेवर येतो. नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडणार. स्वयंपाक तर झालेला आहे. इथे आहे भेंडीची भाजी, इथे आहे थोडीशी पनीर भुर्जी जी कालची होती, इथे आहे चपात्या, इथे आहे मसाला ताक आणि इथे आहे खिचडी. तुम्हाला दाखवते मी, इतकी मस्त होती खिचडी. तुम्ही ना हिरव्या मुगाची डाळ टाकून बनवा, मस्त तूप टाकले, फक्त कढीपत्ता, तेजपत्ता, कांदा, टोमॅटो, जिरे मोहरीची फोडणी, मसाले ॲड केले सगळे, कोथिंबीर टाकली आणि एक चमचाभर तूप टाकलं. आणि बघा इतकी छान होते ही खिचडी, गरम गरम खिचडी, भाजी, चपाती, पापड पापड पण आता भाजते मी, पापड आणि लोणचं. तर असं आहे आमचं जेवण आजचं. स्वयंपाक पण झाला आणि माझा किचन पण लगेचच क्लीन झाला. आणि आत्ता मी जाणार आहे बेलाला स्कूलला आणायला. आणि तुम्ही बघू शकता किचन पण लगेचच मी क्लीन करून घेतला, कारण की जेवण झाल्यानंतर ना बाकीची पण कामं असतात तर ती पण करायची असतात, त्याच्यामध्ये किचनची पण कामं. तर जेव्हा पण माझा स्वयंपाक होतो ना तर लगेच side by side me kitchen पण लगेचच क्लीन करून घेते, म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतर असं कंटाळा येत नाही आणि बाकीची जी कामं करायची आहे त्याला सुद्धा वेळ देता येतो. तर मस्त मसाला ताक आता पिते, बेलाला आणते त्या अगोदर, मग आम्ही दोघी छान जेवण करायला बसू. त्यानंतर बाकीच्या ज्या गोष्टी आहे, गार्डनमध्ये नेट लावलेली आहे ना ते पण दाखवायचं आहे. आणि गार्डन पण मस्त झालेलं आहे, पण काय झालं काही पक्षी आहे तर तिथे ना त्यांनी घरटं केलेलं आहे, तर तो घरट्याचा जो कचरा आहे ना तो आपल्या सोफ्याच्या एका साईडला पडतो. तर आज मला ते झाडून पूर्ण क्लीन करायचं आहे. आता तीन चार दिवसापूर्वीच आम्ही हे गार्डनचं सगळं आवरलं, सगळं क्लीन केलं, पण थोडाफार कचरा झालेला आहे पक्ष्यांमुळे, तर तो क्लीन करते. तर चला बेलाला आणते आणि नंतर बोलते. तुम्हाला सांगितलं गार्डनमध्ये पक्ष्यांनी थोडासा कचरा केलेला आहे, तर ते मी आता झाडून घेते. आणि टेबल त्या साईडला ठेवला होता तर तो मध्यभागी आणून ठेवते. आणि हे सोफ्यावर पण थोडासा त्यांनी कचरा केलेला आहे, तो पण मी लगेचच आवरून घेते. चला अगोदर हे सगळं वरचं क्लीन करून घेते मी. आणि हवा येते ना तर त्यामुळे काय होतं, त्या आजूबाजूची झाडं आहे ना त्याचा पण कचरा येतो. हा जो तुम्हाला कचरा दिसतोय हा पक्ष्यांनी पाडलेला आहे, तिथं वरच्या साईडला घरटं केलेलं आहे त्यांनी. आणि सोफ्याचं पण लगेच ना वाईप्सने मी क्लीन करून घेते, म्हणजे मला सगळं व्यवस्थित करायला. इथे तर क्लीन करून घेतलेलं आहे. अजून एक पिलो आहे तर ती मला आता आणायची आहे.
वाईप्सनी पुसून घेते मी, म्हणजे हलकीशी धूळ आहे याला. आणि उन्हाळ्यामध्येच तुम्हाला माहिती आहे का सोफ्याचा यूज होतो, अदरवाईज हे सगळे गाद्या वगैरे जे आहे ना आम्ही बेसमेंटमध्ये ठेवून देतो. मागच्या वेळेस जेव्हा गार्डन क्लीन केलं होतं तेव्हा तुम्ही बघितलं सोफा अरेंज केला होता. आहे कुठे गेला तो? तुम्हाला दिसत असेल नेट लावलेली ॲपलच्या झाडाला, तुम्ही बघू शकता. तर काल ही नेट लावायला आम्हाला एक तास पूर्ण लागला आणि तुम्ही बघितलं मागच्या वेळेस आम्ही नेट लावली नव्हती तर किती नुकसान झालं, ॲपल्स आले होते, पक्ष्यांनी तोडून टाकले. तर मग आम्ही ग्रीन कलरची ऑर्डर केली होती, पण ती लावून पण काहीच फायदा नाही, कारण की त्याचे मोठे मोठे होल्स होते आणि पक्षी आले असते आणि ते सगळं तोडून टाकलं असतं, परत नुकसान झालं असतं. त्यामुळे परत आम्ही नेट ऑर्डर केली आणि ही अशी आम्ही लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. उलट वरच्या ज्या फांद्या होत्या ना त्या आम्हाला कट कराव्या लागल्या आणि त्याला पण छोटे छोटे ॲपल आले होते, पण नाविलाज होता कारण की नेट पण आहे ना एवढी वरती जाणार नव्हती आणि मध्ये एक असं काठी ठेवलेली आहे व्हाईट कलरची, तर ती लावून मग ते नेट पूर्ण असं कव्हर केलेलं आहे. आणि आता मला झाडांना पाणी द्यायचं आहे. झाडांना दोन वेळेस पाणी द्यावं लागतं, एक सकाळच्या वेळेस आणि एक, एक आत्ता, पण सकाळी मला जमलं नाही, आता एक वाजलेला आहे दुपारचा, तर आता पाणी देते आणि नंतर मग संध्याकाळी पाच सहा वाजता जमलं तेव्हा पाणी देईल. तर हे बघा आता हे आपलं ॲपलचं झाड असं दिसतं आणि आता सेफ आहे आपलं ॲपलचं झाड. आणि जेव्हा छान छान ॲपल्स येतील तेव्हा तर दाखवेन, पण आता थो-, छोटे छोटे ॲपल्स आलेले आहेत. पण चला आता आपण अगोदर झाडांना पाणी देऊ.
पाणी देऊन झालेलं आहे हे बघा. आणि हे जे ग्रास आहे ते पण सुकलेलं दिसत असेल तुम्हाला, कारण की आता तुम्हाला माहिती आहे ते कट केलं होतं आपण, मग त्याला पण पाणी द्यावं लागतं जेणेकरून ते एकदम छान हिरवगार दिसेल. आणि इथे सर्वीकडे पाणी दिलेलं आहे. दिवसभर तर कामं असतातच आपल्याला, आणि मग उन्हाळा असला का, असा सोफा असला का आणि थोडीशी सावली, ऊन, आणि इतकं छान वाटतं. जेव्हापासून आम्ही हा सोफा वगैरे गार्डनमध्ये लावलेला आहे ना, तर चहा घ्यायला किंवा असं फक्त निवांत बसायला तर आम्ही इथे येऊन बसतो ॲक्च्युली. आणि ही पाण्याची बॉटल त्याच्यासाठीच ठेवलेली आहे. जर बसलो, पाण्याची ताण लागली, परत मग लगेच आतमध्ये जायला नको पाणी घेण्यासाठी, त्यामुळे मग एक्स्ट्राची वॉटर बॉटल आम्ही इथे ठेवलेली आहे. आता एवढं पाणी वगैरे देता आवडता करता मला तहान लागली आणि इतकं मस्त गार झालेलं आहे पाणी, असं वाटतं फ्रीजमधूनच आपण बॉटल काढून ठेवलेली आहे. तर तुम्ही बघा टेबल वगैरे सगळं क्लीन करून झालेलं आहे माझं, आणि सोफा पण मी वाईप्सने क्लीन केला, कारण की समोरासमोर आम्ही टेबल ठेवले होते, सॉरी समोरा समोरासमोर हे जे बसण्याचं आहे ना ते ठेवलं होतं, आणि जो पण टेबल तिथे होता मग मी परत आणला, पुसला, कारण की कसं आता तुम्हाला हवा खूप चालू असते आणि झाडांची जी पानं आहे तर ती सुकतात, तर मग इथे तिथे येतात, मग तुम्हाला माहिती पक्ष्यांचं ते पण सगळं कार्ड क्लीन केलं. तर मग काय होतं, गार्डन जेव्हा आपण गार्डनचं काम करतो ना, तर गार्डन मेंटेन ठेवणं सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. तर ते फक्त आम्हाला समरमध्येच करायला मिळतं, अदरवाईज डोर ओपन करून बाहेर उभं राहण्या एवढी सुद्धा एनर्जी राहत नाही जेव्हा थंडी असते, कारण की एवढा कंटिन्यू पाऊस आणि बर्फ असतो ना, त्यामुळे काय यायचं आणि मेंटेन कसं ठेवायचं, कारण की तुम्ही पाच मिनटं सुद्धा एवढ्या थंडीमध्ये थांबू शकत नाही गार्डनचं काम करायला, आणि करून पण काय उपयोग नाही, कारण की ऑलरेडी तुम्ही जर केलं तर परत पाऊस पडणार आहे, बर्फ पडणार आहे, थंडी असणार आहे. तर हे सगळं जेव्हा होतं ना तर मार्च एप्रिलमध्येच करायला मिळतं. तर हे तर आम्ही आल्यानंतर उशिरा सर्व चालू झालं, तरी पण बघूया आता किती आपल्या भाज्या वगैरे येतात. आता डेली आम्ही काळजी तर घेतोच तिची, भाज्यांची, म्हणजे जे झाडं लावलेली आहे तिची काळजी वगैरे तर घेतोच. तर चला आता मी काय करते, पंधरा वीस मिनटं मस्त बसते रिलॅक्स, आणि नंतर मग बाकीचं संध्याकाळचं जे असणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. बेला आली स्कूलमधनं, तर तिला सुद्धा आता तिचं तिचं जेवण तर झालेलं आहे आणि परत आता तिला स्कूलला पाठवायचं आहे मला, तर तिचं आवरते पटकन, सोडून येते स्कूलला, आणि त्यानंतर मग निवांत गप्पा मारेन मी तुम्हाला.
गार्डनमध्ये तर मी पाणी दिलं होतं आणि इथे आता मी बाहेर पाणी द्यायला आलेले आहे. आणि हे बॉक्सवूड ट्री आहे, तर याला ऑलमोस्ट डेली पाच लिटर तरी पाणी द्यावं लागतं, स्पेशली समरमध्ये. विंटरमध्ये तर काही गरज पडत नाही. आणि ते थोडंसं सुकलंसुद्धा होतं झाड, कारण की आम्ही आता फिरायला गेलो होतो, तर त्यामुळे मग पाणी वगैरे देता आलं नाही आणि बऱ्यापैकी ऊन होतं तेव्हा. हे प्लांट लावलेले आहे आपले, आपण जिथं एंट्री करतो ना, आपला जो डोर आहे ना तिथे, आणि इथे पण सेमच लावलेला आहे. आता इथे पण समोर आता पाणी देते मी. तर बाहेर तर दिलेलं आहे पाणी मी गार्डनमध्ये, तुम्ही बघितलं. मग अशीच परी आली, तिला जेवायला दिलं आणि आता स्टडी करत बसली. दोन पेजेस राहिलेले आहे तिचे स्टडीचे, तिला म्हटलं तोपर्यंत कर तू. आणि मी आता चहा ठेवलेला आहे. ॲक्च्युली आता सव्वा सहा झालेले आहे. नॉर्मली पाच साडेचार पाच वाजता मी चहा ठेवते, पण आज मला लवकर चहा घ्यावा असा वाटलाच नाही, कारण की तुम्हाला माहिती आहे उन्हाळा चालू आहे आणि खूप जास्त असं गरम होत असेल किंवा छान असा कडक म्हणजे असं कडक ऊन असेल ना, तर थोडंसं लेट मी कधी कधी चहा ठेवते. तर मग आता थोडीशी तलप आली, म्हटलं चला आता चहा ठेवते, सव्वा सहा झालेले आहे. आणि स्वयंपाक तर आहे, मसाले भात भरपूर आहे, म्हणून मग मला आता काही लगेच काही वेगळा काही स्वयंपाक करायचा नाही आहे. हां, चपाती आहे, चपात्या आहे, तर चपात्यासोबत अजून एक दुसरी भाजी बनवते मी, तर कोणती बनवता येईल ते बघते मी, आणि मग भात, असं आमचं रात्रीचं जेवण असणार आहे. आणि बघूया, बेलाची तर छान झोप झाली, म्हटलं थोडं ना आपलं जे मेन डोर आहे ना तिथे पाच एक मिनटं उभी राहते, कारण की गार्डनमध्ये ना खूप अशी सावली आलेली आहे. पण चहा घ्यायला मी गार्डनमध्ये जाणार आहे, मस्त सोफ्यावर बसून चहा घेणार आहे. पण आता जस्ट बघते मी. परीची स्टडी चालली आहे आणि इथे मी बसलेली आहे ती तिचं करेक्शन करण्यासाठी. आणि विम्पी किडची परीने अजून एक बुक ऑर्डर केलेली आहे. हे बघा, याच्यामध्ये ना ॲक्च्युली थोडंसं नोटबुकसारखं सुद्धा आहे. हे बघा, हे नोटबुकसारखं सुद्धा आहे. तर आता तिचं आता मी तिची स्टडी घेते. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला समर रुटीनचा मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.